महाकुंभ 2025 हा उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये मकर संक्रांतीच्या दिवसापासून म्हणजेच 13 जानेवारीपासून सुरू झालेला आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा असलेला कुंभमेळा हा 15 किलोमीटरच्या परिघात सुमारे 45 दिवस चालणार आहे. संपूर्ण भारतामध्ये कुंभमेळा हा नाशिक, प्रयागराज, हरिद्वार आणि उज्जैन या 4 ठिकाणी भरतो. कुंभमेळा हा दर 12 वर्षांनी भरत असतो. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी नदीवर कुंभमेळा भरतो. प्रयागराज संगम येथे गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांच्या संगमावर कुंभमेळा भरतो. हरिद्वार येथे गंगा नदीवर कुंभमेळा भरतो. उज्जैनमध्ये शिप्रा नदीवर कुंभमेळा भरतो. कुंभमेळा हा हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा धार्मिक आणि श्रद्धेचा विषय मानला जातो. कुंभमेळा म्हटलं की त्यात सामील होणारे अनेक भाविक भक्त आणि लाखोच्या संख्येने अघोरी साधू, जे नागा साधू म्हणून ओळखले जातात. तर त्यामध्ये पुरुष तर असतात, पण महिलासुद्धा नागा साधू म्हणून पाहायला मिळतात. या व्हिडिओमध्ये आपण महिला नागा साधू कसे तयार होतात आणि महिला नागा साधू ह्या बनण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात, तसेच महिला नागा साधू बनण्याचे नियम काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला नागा साधू बनण्याचे नियम काय आहेत त्याबद्दल सर्वात आधी आपण जाणून घेऊयात. तर बघा, व्हिडिओ संपूर्ण पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, बहुतेक लोकांना नागा साधूंच्या रहस्यमय जगाबद्दल माहिती आहे, परंतु महिला नागा साधूंचे आयुष्य अगदी वेगळे असते. महिला नागा साधू कौटुंबिक जीवनापासून त्या खूप दूर असतात. त्यांचा दिवस हा देवपूजेने सुरू होतो आणि देवपूजेने संपतो. एका महिला नागा साधूचे जीवन अनेक अडचणीने भरलेले असते. महिला नागा साधूंना ह्या जगामध्ये अजिबात रस नसतो. महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया खूप कठीण असते आणि त्यांचे जीवन देखील खूप कठीण असते. नागा साधू होण्यासाठी महिलांना कठोर परीक्षा द्याव्या लागतात, खूप तपश्चर्या करावी लागते. नागा साधू किंवा संन्यासी बनण्यासाठी 10 ते 15 वर्ष त्यांना कठोर ब्रह्मचर्य पाळावे लागते, तसेच त्यांना तपश्चर्यासुद्धा करावी लागते. नागा साधू बनण्यासाठी एखाद्या गुरुला खात्री द्यावी लागते की ती स्त्री नागा साधू बनण्यास पात्र आहे आणि तिने स्वतःला देवाला समर्पित केलं आहे. यानंतर फक्त गुरुच नागा साधू बनण्याची परवानगी देतात. नागा साधू बनण्यापूर्वी महिलेचे भूतकाळ पाहिले जाते की ती देवाला समर्पित आहे की नाही आणि नागा साधू बनल्यानंतर ती कठीण साधना करू शकेल की नाही हे तपासले जाते. नागा साधू बनण्यापूर्वी महिलेला जिवंतपणी पिंडदान सुद्धा करावे लागते. महिला नागा साधू झाल्यानंतर सर्व साधू आणि साध्वी तिला माता म्हणतात. माई बडामध्ये महिला नागा साधूंचा समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासिनी आखाडा म्हणतात. नागा हे ऋषी आणि संतांमध्ये एक उपाधी आहे. साधूमध्ये जसे वैष्णव, शैव आणि उदासी पंथ आहेत, या तिन्ही पंथाचे आखाडे नागा साधू निर्माण करतात. पुरुष नागा साधू नग्न राहू शकतात, परंतु महिला नागा साधूंना नग्न राहण्याची परवानगी नाही. पुरुष नागा साधूमध्ये दोन प्रकारचे नागा साधू असतात, कपडे घातलेले आणि दिगंबर. दिगंबर म्हणजे नग्न. सर्व महिला नागा साधू वस्त्र परिधान करतात. महिला नागा साधूंनी कपाळावर टिळक लावणे बंधनकारक असते, परंतु महिला नागा साधू फक्त एकच भगव्या रंगाचा कापड घालतात आणि तो शिवलेला सुद्धा नसतो, तसंच त्यांना तो गुंडाळून घालावा लागतो. त्यानंतर बघा, महिला नागा साधूंच्या पोशाखाला गंटी असं म्हटलं जातं. कोणत्याही नागा साधूंचे जीवन अगदी कठीण असते. म्हणजेच बघा, नागा साधू बनण्यापूर्वी महिला असो वा पुरुष त्यांना जिवंतपणी त्यांचे पिंडदान करावे लागते. आपण आत्ता सध्या तरी ह्या व्हिडिओमध्ये महिलाबद्दलच आपण माहिती पाहतोय. तर महिलेला जिवंतपणी पिंडदान करावे लागते आणि तिचे मुंडनही करावे लागते. मुंडन केल्यानंतर महिलेला नदीत आंघोळ करायला लावली जाते आणि त्यानंतर महिला नागा साधू दिवसभर देवाचे नाव घेते. पुरुषांप्रमाणेच महिला नागा साधू देखील भगवान शिवाचीच पूजा करतात. सकाळी ती ब्रह्ममुहूर्तावर उठते आणि भगवान शिवाचे नाव घेते आणि संध्याकाळी ती भगवान दत्तात्रयाची पूजा करत असते. जेवणानंतर ती पुन्हा भगवान शिवाचे नाव घेते. असा त्यांचा नित्यक्रम हा चालूच असतो. भिक्षू झाल्यानंतर महिला नागा साधू बनण्याच्या अंतिम टप्प्यात पोहोचण्यासाठी सुमारे 10 वर्ष लागू शकतात. नागा साधू हे खाण्यासाठी मुळे, फळे, औषधी वनस्पती, फळे आणि अनेक प्रकारची पाने खातात. पुरुष नागा साधूप्रमाणे महिला नागा साधू देखील तेच खातात. कुंभमेळा दरम्यान पुरुष नागा साधूप्रमाणे महिला नागा साधू देखील शाही स्नान करतात. महिला नागा साधूंच्या निवासासाठी स्वतंत्र आखाड्यांची व्यवस्था केली जाते. पुरुष नागा साधूने स्नान केल्यानंतर महिला नागा साधू नदीमध्ये स्नान करायला जाते. आखाड्यातील महिला नागा साध्वींना माई, अवधूतानी आणि नागिन असं म्हणतात.
तर मंडळी, अशा प्रकारे महिला नागा साधूचं जीवन अतिशय असं कठीण असतं. जेव्हा मासिक धर्म येतो तर तेव्हा त्या नदीमध्ये स्नान करत नाहीत, तर त्यांचे जे आखाडे असतात तर तेथेच त्या स्नान करतात आणि त्या कधीही आपले केस विंचरत नाहीत. तर बघा, तुम्ही जेव्हा पण कोणते पण अघोरी नागा साधू जर तुम्ही बघितले असते तर त्यांचे केस असे रड झालेले असतात, म्हणजे अगदी एखाद्या जटाप्रमाणे त्यांचे केस असे कडक झालेले असतात. तर त्या कधीही केस विंचरत नाहीत, मग त्या स्त्री असो वा पुरुष. तर बघा, सध्या प्रयागराज येथे कुंभमेळा आहे आणि तेथे आपल्याला असे साधू अनेक मिळतात. पण आपण त्यांच्याकडे बघितलं तर आपण एक वेगळ्याच याच्यामध्ये येतो की बघा, केस विंचरलेले नसतात, अंगावर कपडे नाही आणि हे काय प्रकारे म्हणजे असं काहींना असं वाटू शकतं. पण बघा, हे आपल्या हिंदू धर्माचे धर्मरक्षक म्हणून या नागासाधूंना ओळखलं जातं. पूर्वीपासूनचा जर इतिहास बघितला तर नागासाधूंनी आपल्या हिंदू धर्मासाठी अनेक लढाया केलेल्या आहेत. त्यांनी शस्त्र देखील वापरलेले आहेत, शास्त्रसुद्धा त्यांनी अवगत केलेलं असतं. तेव्हा आपण त्यांच्याकडे अगदी आदराने बघायला हवं. तर मंडळी, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधली माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.